काही लोक पुस्तकं वाचतात, पण यासोबतच ते समाजातले लोकांचे चेहरेसुद्धा वाचतात, समाजातली माणसंसुद्धा वाचतात. म्हणून त्यांनी लिहिलेलं कुठलंही लोक वाचतात आणि ते स्वीकारतात आणि ते पचवतात सुद्धा. आणि जी लोक, जी माणसं पुस्तकं वाचतात पण लोक वाचत नाही, लोकांचे चेहरे वाचत नाही, त्यांनी कितीही काहीही लिहू द्या, ते लोकांना आवडत नाही, ते लोक स्वीकारत नाही आणि ते पचवत सुद्धा नाही. कारण आजकाल जीवनपद्धती खूप बदललेली आहे. आजकाल लोकांच्या जीवनात फक्त आणि फक्त फॉर्मॅलिटीज असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणून बऱ्याचदा आपण जे पुस्तक वाचतो त्याचा वास्तविक जीवनाशी दूरदूरान्वये काहीही संबंध राहत नाही. करिता पुस्तकं वाचून आपण समाजात एक चांगलं जीवन जगतो असं नाही, तर पुस्तकासोबत माणसंसुद्धा वाचायला शिका. वाचाल तर वाचाल, आणि ते काय माणसं आणि पुस्तकं दोनही.